नमस्कार मित्रांनो, मी आद्या अश्विनी अजय दरेकर, तुमची लाडकी कथाकार. पाऊस सुरू झाला आहे आणि आम्ही कोकणात आलो आहोत. तर आमच्या एक काकू एक नाचणी पेरण्यासाठी कुदळत आहेत, तर त्यांना आज मी मदत करणार आहे. तर बघितल्यात मित्रांनो, या कुदळाच्या साह्याने आम्ही पूर्ण शेत नांगरलेलं आहे आणि अशा प्रकारे कोकणात शेतीची सुरुवात झालेली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.